एके दिवशी एक शिष्य भगवान बुद्धांकडे गेला. त्यांनी त्यांना नमस्कार केला आणि म्हणाले, भंते, मला देशभर फिरायचे आहे. मला तुमचे आशीर्वाद हवे आहेत. बुद्ध म्हणाले, देशात चांगले आणि वाईट दोन्ही लोक आहेत. वाईट लोक तुमच्यावर टीका आणि शिवीगाळ करतील. तुम्हाला कसे वाटेल? शिष्याने उत्तर दिले, मी समजेन की तो खूप चांगला आहे, कारण त्याने माझ्यावर धूळ टाकली नाही. बुद्ध म्हणाले, काही लोकांनी धूळ फेकली आणि थप्पडही मारली तर? शिष्य म्हणाला, मी त्यालाही चांगला समजेन, कारण त्याने मला फक्त चापट मारली पण काठीने मारले नाही. मला कुणी काठीने मारलं तर? तरीही मी त्याला वाईट समजणार नाही, कारण त्याने शस्त्राने मारले नाही. शिष्याने उत्तर दिले. बुद्ध पुढे म्हणाले, देशात लुटारू सापडू शकतात. ते शस्त्रांसह तुमची माहिती घेऊ शकतात. मग काय? शिष्य म्हणाला, मी त्याला दयाळू मानेन, कारण त्याने मला जिवंत सोडले. बुद्ध म्हणाले, ते तुला मारू शकतात. शिष्य म्हणाला, याबद्दल मी त्यांचा ऋणी राहीन. हे जग दुःखाचे मूर्त स्वरूप आहे. दीर्घकाळ जगल्याने दुःख होते, पण आत्महत्या करणे हे मोठे पाप आहे. दुसऱ्याने मारले तर ते त्याच्यावर उपकार होईल. शिष्याचे उत्तर ऐकून भगवान बुद्धांना खूप आनंद झाला. ते म्हणाले, खरा संत तोच असतो जो कोणत्याही परिस्थितीत कुणाला वाईट समजत नाही. ज्याला दुसऱ्यांमध्ये वाईट दिसत नाही, तोच इतरांना चांगला समजतो. फक्त तोच परिव्राजक होण्याच्या लायकीचा असतो. तुम्ही जा आणि देशभर खूप फिरा.